रायगड जिल्ह्यामध्ये सात विधानसभेचे मतदारसंघ आहेत, ज्याच्यामध्ये तीन विधानसभेचे मतदारसंघ हे मावळ लोकसभेच्या अंतर्गत येतात आणि चार विधानसभेचे मतदारसंघ हे रायगड लोकसभेच्या अंतर्गत येतात. भारतीय जनता पार्टीनं या लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं संघटनात्मक जिल्हे बनवलेले आहेत की ज्याच्यामध्ये अविनाश कोळीजी हे उत्तर रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आणि माजी आमदार धैर्यशील पाटीलजी हे दक्षिण रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. आणि त्याप्रमाणे या रचनेप्रमाणे प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक जो बूथ असतो ज्याच्यावरती आपण जाऊन मतदान करतो त्या बूथ निहाय आमच्या रचना या पूर्वीपासून लागलेल्या आहेत. त्या बूथ निहाय प्रत्येक बूथवरती आमच्या कमिट्या आहेत. त्या बूथचं काम कसं चाललंय याचं मॉनिटरिंग करण्यासाठी सुपर वॉरियर्स, शक्ती केंद्र प्रमुख अशा आमच्या रचना याच्या पूर्वीपासून आहेत. हे आज नव्यानं काही रचना नाही. आज त्या त्या प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत आणि त्यांच्यावर विशिष्ट जबाबदाऱ्या, जसं विक्रांतजींनी सांगितलं की सरकारी योजनांचे लाभ पोहोचवण्याच्या जबाबदाऱ्या या त्यांच्यावरती आहेत आणि त्या पूर्वीपासून ते काम करत राहिले. या संदर्भामध्ये वारंवार आम्ही आढावा देखील घेतलाय. आता या सगळ्यानंतर याचा परिणाम नेमका काय आहे हाही आम्हाला या अभियानाच्या निमित्तानं समजणार आहे. काही ठिकाणी एखादी योजनेच्या अंमलबजावणीमध्ये कुठेतरी या ठिकाणी लोकांच्या काही सूचना असतात तर त्या सूचना सुद्धा आम्हाला घेता येणार आहे. बऱ्याच वेळेला घरतो आपण म्हणतो घर की मुर्गी दाल बराबर, तसं घरातल्या माणसाला काही गोष्टी बऱ्याच वेळेला सांगितल्या जात नाही. जेव्हा एखादा आमचा कार्यकर्ता बाहेरून त्या ठिकाणी जाईल तो आढावा सुद्धा घेईल आणि तो लोकांच्या सूचना सुद्धा घेईल आणि त्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये तुम्ही जसं विचारलं तसं मग तो दक्षिण रायगड असू द्या, उत्तर रायगड असू द्या, अकरा फेब्रुवारी पर्यंत प्रत्येक बूथ पर्यंत आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी पोहोचलेले असतील.
आमदार प्रश्न आहे, एक जोडून प्रश्न आहे की मावळ लोकसभा
त्या प्रश्नाचं उत्तर देतो. पुढच्या प्रश्न की आमदार म्हणून या ठिकाणी काम करण्याची संधी पनवेल मतदारसंघातल्या लोकांनी दिलेली आहे. अजून पनवेल मतदारसंघातल्या लोकांना त्यांचा कंटाळा आलेला नाही असा माझा समज आहे. त्यामुळे इथंच काम करण्याची माझी मानसिकता आहे, तयारी आहे. शेवटी पक्ष देतो त्या जबाबदारी आपल्याला सांभाळायच्या असतात, पण आपल्याला या सर्व मावळ मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी अधिक सक्षम झाली पाहिजे ही काम करण्याची जबाबदारी मात्र माझ्यावर पक्षाने आता सध्या दिली, ती मी निभावतो.
महाविजय दोन हजार चोवीसच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते हे आता इलेक्शन मोडमध्ये आलेले आहेत. सगळेच राजकीय पक्ष आपापल्या परीनं त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत.
आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून गेल्या नऊ वर्षामध्ये जी काही कार्यक्रमांची मालिका त्या ठिकाणी बघायला मिळाली, योजनांची मालिका बघायला मिळाली आणि त्या माध्यमातून जे काही करोडो लाभार्थी देशभरात तयार झाले त्या लाभार्थ्यांशी जाऊन संवाद साधणं, भाजपची संघटनात्मक स्थिती जी काही गावागावांमध्ये आहे ती जाऊन त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणं आणि त्या ठिकाणी अठरा प्रकारची कामं त्या गावात जाऊन करणं हा विषय घेऊन भारतीय जनता पार्टीने गाव चलो अभियान घोषित केलेलं आहे. देशभरामध्ये अभियान होत आहे. महाराष्ट्रातल्या अठ्ठ्याण्णव हजार बूथवरती हे अभियान होत आहे. रायगड जिल्ह्यामध्ये सगळ्या गावांमध्ये, सगळ्या प्रभागांमध्ये हे अभियान होत आहे आणि त्यामुळे राज्यातले सगळे मोठे नेते हे अभियानामध्ये चोवीस तासासाठी एका गावात जाणार आहेत आणि संघटनेने दिलेले जे काही अठरा विषय आहेत त्या विषयामध्ये काम पूर्ण करून ते त्या ठिकाणी हे अभियान संपवणार आहेत. आदरणीय राज्याचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब हे नागपूर ग्रामीण जिल्ह्यामध्ये काटोल विधानसभेमध्ये पारडशिंगा गाव आहे त्या ठिकाणी गाव चलो अभियानसाठी जाणार आहेत. आदरणीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब हे अमरावतीमध्ये साऊर या गावामध्ये जाणार आहेत. त्या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये आपले पनवेलचे सन्माननीय आमदार हे गाव चलो अभियानसाठी नेरे या ठिकाणी जाणार आहेत. आमदार महेशजी बालदी हे न्हावे या ठिकाणी जाणार आहेत. आदरणीय बाळासाहेबजी पाटील हे खारघर येथे जाणार आहेत आणि जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय अविनाशजी कोळी हे चौकमध्ये त्या ठिकाणी खालापूर तालुक्यात जाणार आहेत. अशा प्रकारे अरुण शेटजी प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जाणार आहेत. असे सगळेच नेते हे त्या ठिकाणी एक एक गावामध्ये जाऊन चोवीस तासासाठी संघटनेने जे अपेक्षित केलेलं आहे हे त्या ठिकाणी करणार आहे. मग त्या ठिकाणी जाऊन संघटनेची रचना व्यवस्थित आहे त्यांच्याशी संवाद साधणं, कुठे काही बदल करण्याची गरज असेल तर ते करून घेणं, बूथ समिती व्यवस्थित चेक करून घेणं, त्या ठिकाणी लाभार्थी जे काही मागच्या नऊ वर्षात मोदीजींच्या माध्यमातून बनलेले आहेत, मोदीजींनी विकासाची गॅरंटी दिली आणि ती पूर्ण करून दाखवली, त्यामुळे त्या सगळ्या लाभार्थ्यांशी संवाद साधणं हा विषय त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. गावांमध्ये युवांशी जाऊन संपर्क, संवाद, महिला आमच्या ज्या काही माता भगिनी आहेत त्यांच्याशी जाऊन संवाद संपर्क संवाद करणं, महिला बचत गट आहेत, लखपती दिदी अशा माध्यमातून एक करोड महिलांना लखपती त्या ठिकाणी सेल्फ हेल्प ग्रुपला बचत गटांना करण्याचा प्रयत्न मोदीजींनी केला. त्या सगळ्या माता भगिनींशी संवाद, गावातले जे मित्रमंडळ आहेत, गावातले जे काही किसान बांधव आहेत, अशा सगळ्यांना जी काही मदत केंद्र सरकारच्या माध्यमातून भरभरून मिळते अशा सगळ्या घटकांशी संवाद साधून त्यांच्याशी संवाद आणि संपर्काच्या माध्यमातून हे गाव चलो अभियान पूर्ण केलं जाणार.